श्री स्वामी समर्थ. खरा स्वामी भक्त या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत आणि तुम्हाला सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेवोत, हीच स्वामींचरणी प्रार्थना. गुरुचरणांकडे वळण्यासाठी दैवगती ही लागतेच. नशिबाने मिळालेल्या सर्व गोष्टी टिकतातच असे नाही, त्या टिकविण्यासाठी आशीर्वादाची आवश्यकता असते. हे परमेश्वरी सूत्र सामान्यांना अवगत नसते. गुरु पाठीशी असल्यावर ते आपल्याला सावध करतात, कोठे चुकले हे सांगतात. आपण फक्त नावेत राहावे, नाव वल्हविण्याचा प्रयत्न करू नये. नावेत बसल्यावर किनारी पोहोचविण्याचे काम नावाड्याचे असते. तसेच आपण श्री गुरूंची कास धरून ठेवावी, ते पैलतीरी नेतीलच. गुरुसेवा करणे हे सोपे नाही. ते गुण जागृत करतात, ती शक्ती त्यांच्या ठाई आहे. अशा गुरूंची भेट होणे हा शिष्याच्या दृष्टीने दुग्ध शर्करा योगच आहे. स्वामी कृपा सतत होतच असते. स्वामी कृपेला कधीही विलंब झालेला नसतो. आपण सर्व कृपेच्या स्रोतासोबत अखंड जोडलेलो आहे आणि ती कृपा आपल्यापर्यंत आपल्या सभोवताली असलेल्या लोकांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सतत पोहोचत असते. आपले प्रामाणिक कर्म करत असताना आपल्याला मात्र हे भान ठेवायचे आहे की आपले अंतर्मन एकमेकांसोबत जोडलेले आहे आणि हे भान ठेवून प्रत्येकासोबत प्रेमाचे, विश्वासाचे, आनंदाचे, शांतीचे, कृतज्ञतेचे नाते जोडायचे आहे. स्वामी माऊली आहेतच अशक्यही शक्य करण्यासाठी. स्वामी म्हणतात, बाळांनो घाबरू नका, मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. आपण सर्व स्वामी भक्त सतत विचार करतच असतो ना, स्वामी कसे दिसत असतील, स्वामी फोटोत दिसतात तसेच असतील ना. ज्या लोकांनी स्वामींना बघितलंय ते किती भाग्यवान आहेत. आपण पण स्वामींना बघितले असेल, न जाणो आपणही गेल्या जन्मात अक्कलकोटचेच गावकरी असू. आपलाही दिवस त्यावेळी स्वामींना बघून उजाडत असेल. असे अनेक प्रश्न, अशा अनेक सुंदर सुंदर गोष्टी आपल्या मनात येत असतात की कसे असतील आपले स्वामी, आपणही त्यांना प्रत्यक्षात भेटलो असेल का? तर आज आपण स्वामींविषयी विशेष गोष्टी जाणून घेणार आहोत. समकालीन बखरीमध्ये वर्णन केल्याप्रमाणे स्वामींची उंची अंदाजे 7-7.25 फूट होती. त्यांच्या पादुकांवरून हे सहज लक्षात येईल. त्यांची नखे कापायला नावी येत. तो म्हणत असे, स्वामींची नखे इतकी मुलायम की जणू गुलाबाच्या पाकळ्याच आहेत, हातानेही ती तुटत. त्यांची पावले लोण्याहूनही मऊ, त्यांच्यात हाडे आहेत की नाही हे समजतच नसे. चिखलातूनही जर स्वामी चालले तरी त्यांची पावले लखलखीत स्वच्छ असत. त्यांचे पोट मात्र गोल डेऱ्यासारखे, जणू सारं ब्रह्मांडच सामावले त्यात. स्वामींची त्वचा खूप नितळ कोमल होती. आपले स्वामी मनाचे राजे होते. ते कित्येक दिवस अंघोळ करत नसत, तर कधी दिवसातून 4 वेळा अंघोळ करत असत, पण त्यांच्या शरीरातून सदैव धुपाचा सुगंध येई. स्वामींना सकाळी उठल्यावर गोड खायला अतिशय आवडे. त्यामध्ये कधी खीर, मसाले दूध असे तर कधी पन्हे. स्वामींची जेवणाची तराही निराळीच होती. कित्येक दिवस, महिने ते जेवत नसत, अगदी पाणीसुद्धा घेत नसत. तर कधी त्यांना इतकी भूक लागे की आरामात 600-700 भाकऱ्या खात असत. 10-15 बायका सकाळपासून संध्याकाळपर्यंत चुलीजवळ बसत भाकऱ्या करायला. कधी कधी स्वामी कोणाच्या दारासमोर उभे राहून जेवण घाल गे माय असे म्हणत, पण घरच्या बाईने वाढलेले जेवण तिथेच गाईला घालत. स्वामी बाहेरच जेवायला बसत. त्यावेळी त्यांच्या ताटात गाई, कुत्रे येऊन जेवत. स्वामीही त्यांना प्रेमाने घास भरवत असत. गोपाळकृष्ण बुवा हे स्वामींचे समकालीन भक्त होते. त्यांनी ह्याची देही ह्याची डोळा स्वामींना पाहिले. त्यांच्यावर त्यांनी बरेच लिखाण रोजनिशीच्या स्वरूपात लिहून ठेवले आहे. त्यातील वाचलेला एक भाग जसाचा तसा इथे सांगत आहे. स्वामींना कधी गाढ झोपल्याचे पाहिलेले आठवत नाही. फार रात्र झाली की तोंडावरून पांघरून घेऊन स्वतःला झाकून घेत. मग पांघरुणातून रात्री 1:30-2च्या सुमारास कधी भारूड तर कधी अभंगाचे आवाज येत. बऱ्याच वेळा कुराणातील काही आयतेही आळवत असत. अचानक मोठमोठ्यांनी वेद म्हणत. कधी कधी कुणाला न समजणाऱ्या भाषेत काहीतरी बोलत असत. असे रात्रभर चाले. अशा कित्येक रात्री मी मठात घालवल्या आहेत. स्वामींना वड, औदुंबर, कडुलिंब ही झाडे विशेष प्रिय होती. एकदा अक्कलकोट गावाच्या बाहेर एक मोठे कडुलिंबाचे झाड होते. एक दिवस रस्त्याने जाणारा एक मुसलमान वाटसरू त्याची फांदी तोडायला लागला. त्याने आपल्या कुऱ्हाडीचा पहिला घाव त्या झाडाच्या फांदीवर घालता क्षणी इकडे मठात स्वामी उठून उभे राहिले आणि भक्तांना म्हणाले, अरे बघा रे, कोण हरामखोर माझ्या पालखीची दांडी तोडतो आहे. भक्त मंडळींनी मग गावाबाहेर जाऊन त्या मुसलमानाला झाड तोडण्यापासून परावृत्त केले. स्वामी लहान मुलांबरोबर आंधळी कोशिंबीर, लपाछपी आणि गोट्या खेळत. त्यांना प्राणीही फार प्रिय होते. नंदा नावाची गाय त्यांची आवडती होती. स्वामी तिला प्रेमाने भरवत, मग ती सुद्धा स्वामींना आपल्या जिभेने खरा खरा चाटे. स्वामी कधी कधी तिच्या चार पायांमध्ये जाऊन बसत. स्वामी नंदागाईला मिठी मारून माझी मायगती असं म्हणत अन दुधाने माखलेल्या आपल्या अंगाकडे पाहत स्वतःच हसत. स्वामी भक्तांनो, स्वामींविषयी जाणून घेण्यात तुम्हा सर्वांना आनंद झालाच असेल. कमेंट बॉक्समध्ये स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी म्हणतात, पहिल्या दिवशी लोक हसतील, दुसऱ्या दिवशी चेष्टा करतील आणि तिसऱ्या दिवशी विसरून जातील. त्यामुळे लोकांचा विचार करू नका. स्वतःला जे हवे आहे तेच करा. स्वामींना आळशी, अप्रामाणिक वृत्तीचे लोक आवडत नाहीत, तर प्रामाणिक प्रयत्न करणारी भक्त खूप आवडतात. स्वामी अशा भक्तांच्या पाठीशी सदैव असतात. आयुष्य हे दुःख करत रडत बसण्यासाठी तुम्हाला मिळाले नाही, तर आनंदाने हसत खेळत सन्मानाने जगण्यासाठी मिळालेले आहे. ते रडत बसून वाया घालवू नका.
स्वामी म्हणतात, कुणालाही कमी लेखू नका, टर उडवू नका, टोचून बोलू नका, टोमणे मारू नका, पान उतारा करू नका आणि कुणाच्या गरिबीवर हसू नका, कारण नियतीचा पलटवार कधी होईल हे सांगता येत नाही. संयमी रहा. काही गोष्टी वेळ घेतात, पण स्वामी पाठीशी असल्यावर ती चांगली गोष्ट नक्कीच होणार. एकदा बाळाने जन्म घेण्या अगोदर देवाला विचारले, मी आता कुठे जाणार आहे? देवाने त्याला सांगितले, आता तुझा जन्म पृथ्वीवर होईल. हे ऐकून मुलगा रडायला लागला. त्याने देवाला विचारले, तिथे माझी काळजी कोण घेणार? देव म्हणाला, मी एक परी पाठवली आहे, ती तुझी खूप काळजी घेईल. बाळाने पुन्हा विचारले, मला बोलायला कोण शिकवणार? देव म्हणाला, तीच परी तुला बोलायला शिकवेल. बाळाने पुन्हा एक प्रश्न विचारला, मी तुझी प्रार्थना कशी करणार? देव म्हणाला, परी तुला शिकवेल माझी प्रार्थना करायला. बाळाने विचारले, मी त्या परीला ओळखणार कसं? देव म्हणाला, ओळखायला वेळ नाही लागणार. पृथ्वीवर लोक तिला आई म्हणतात. आईची माया खूप श्रेष्ठ आहे. स्वामी म्हणतात, सदैव आनंदी रहा, सुखी रहा, भक्ती करत रहा, इतरांना मदत करा. आजचा हा संदेश आवडला असल्यास खरा स्वामी भक्त टाईप करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.